जय हरी मित्रांनो, माऊली आज तुम्हाला नवग्रही वनस्पतीचे कंद दाखवतो मी. हे बघा, अशा प्रकारचे नवग्रहीचे कंद आहेत आणि हा बघा त्याचा वरचा असा कलर. तर साल काढू द्या. साल काढल्यावर हे बघा जसं गुलाबी गुलाबी कलरचे दिसून राहिले, लाल लाल गुलाबी कलरचे. तर हा कंद धातुपुष्टीसाठी एक नंबर आहे. कोणाचे स्पर्म वगैरे जर पातळ असतील तर घट्ट बनवण्यासाठी आणि काउंटिंग वाढवण्यासाठी एक नंबर आहे. तर तुम्हाला मी याच्या अगोदर 2-3 प्रकारचे वेल दाखवले ते, त्याच्यामध्ये हा नवग्रहीचं मी वर्णन केलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर खायला बिन चालतो, पाहू शकता तुम्ही हो. डायरेक्टली तुम्ही असं हा कंद धरला असा असा खाऊ शकता तुम्ही हो. आता पहिलं तर मी तुम्हाला दाखवलं की कंद अशा प्रकारचा आहे आणि आता एक वर्षाचाच वेल होता याचा, तर ते एवढे मोठे लागले त्यांना. आणि एक वेळ वेल लावला तर अमर आहे. तुमच्या पिढ्यानं पिढ्या जातील, 10-20 पिढ्या, पण तरी या वेलाला काही नाही होणार जोपर्यंत याला तुम्ही उकरून फेकून देसाल ना. आणि नवग्रहीचा कंद हा क्वचित वैद्यांनाच माहीत आहे की हा नवग्रहीचा कंद आहे. आणि हा संपूर्ण जेवढे नवग्रह असतात त्या नवग्रहावर या कंद हा काम करतो. कुठल्याही स्पेशल स्पेशल वनस्पतीचं जे नवग्रहाच्या 9 वनस्पती आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येकाला वनस्पत्या सापडत नाही आहेत, तर जेणेकरून तुम्ही या वनस्पतीची जरी लागवड केली, माझ्याकडे तर सध्या द्यासाठी तर कंद नाही आहे ते, पण जसं हे 2 वर्षामध्ये मी तुम्हाला खूप प्रमाणामध्ये आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना देणारच आहो मी. तर बघा खाण्याची पद्धत याची, बस दोरचा 1 इंच तुकडा तरी तुम्ही एवढासा खाल्ला तरी तुमच्या जे कोणाला लिंगामध्ये दाटटा वगैरे नसतो आणि शुक्राणूची कमतरता असते, अशा प्रत्येकांसाठी उपयोगी असा कंद. लोकांनी सफेद मुसलीसाठी वैद्यांनी, BMA डॉक्टरांनी सफेद मुसलीला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आणि हा दुर्मिळ कंद असल्यामुळे कोणाला सापडत नाही आहे. हा गुजरात कच्छ कच्छामध्ये सर्वात जास्त हा कंद निघतो तिकडं. तर आता तुम्ही पाहू शकता लाईव्हमध्ये तुमच्या देखत पूर्ण चावलेला आहे. चिकट स्राव सोडते असा कुठलाही दुरुपयोग नाही आहे कंदाचा. आणि हा कंद मी यासाठी तुमच्यासमोर असा धरलेला आहे की हा कलर बदलते आता थोडा थोडा तोडल्याबरोबर. आणि याची एक अशी खासियत आहे की हा जो कंद आहे हा आता तुम्हाला असा ओला दिसते आणि एक दिवस झाले, समजा 24 तास जरी झाले, हा पूर्णपणे असा होऊन जातो की जसं काही याचा कुठला भाग आपण कापलेलाच नाही आहे. जसं आलू कापल्यावर तो सडणं चालू होते, पण हा सडणं चालू नाही, हा तिथंच त्याच्यासाठी त्याच्या पेशी ज्या वगैरे आहेत ना, तर पेशीसाठी उपयुक्त आहे आणि प्लेनमध्ये तयार होऊन जातो. जसा आता खालचा शेप आहे ना, बस असा असा शेप पूर्ण तयार होतो. म्हणून या वनस्पतीचे मी स्वतःवरही अनुभव घेतले, स्वतः खाल्ले, खूप चांगले रिझल्ट आले. तर माऊली, अशा दुर्मिळ वनस्पती तुमच्या इकडे जरी असला तुम्हाला नाही समजल्या तर तुम्ही माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीत आहे, तरी मी पुन्हा सांगतो, तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या वनस्पती शेअर करा, जेणेकरून वनस्पती ह्या जास्त काळ टिकणाऱ्या राहिलेल्या नाही. जे वैद्य लोक आहेत, वैद्यगण आहेत, ज्यांना निसर्गाविषयी प्रेम आहे, त्यांच्याजवळ अशा दुर्मिळ वनस्पती सापडतात. कारण की या वनस्पतीसाठी तुम्ही विचार करू शकता, मी महाराष्ट्रामधून विदर्भामधून बिलॉंग करतो, तर या विदर्भामधून जर मी गुजरातमध्ये कच्छ जंगलामध्ये शाबरी मातेच्या आश्रमापासून फिरलो, तर त्यावेळेस हा कंद जो आहे ना तो माझ्या नजरेत आला. तर मी असं 2-3 माझ्या वैद्यांना आणि गुरुमित्रांना विचारलं, अरे कंद कसा आहे? सर म्हणत माहीत नाही, माहीत नाही. मग नंतर मग तिथं बसलो, कंद सोबत ठेवला इकडून जाता वेळेस, तर तिथल्या जे शाबरी मठावरचे महाराज होते, तर त्या महाराजांनी सांगितलं नवग्रहीचा आणि त्याचं वर्णन त्यांनी मला सांगितलं. पण बाळा नेऊन राहिला म्हणत, पण याची जोपासना कर. तर माझ्याजवळ पूर्णपणे जोपासना. आता हे कंद फक्त आमच्या तिघांजवळ आहेत महाराष्ट्रामध्ये, आणखी कोणाजवळ असले तर शेअर करा, जेणेकरून आपण याचा प्रसार करून प्रत्येकाजवळ या कंदाची वनस्पती आपल्याजवळ राहिलेली पाहिजे. कारण की 100% मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला 4 ते 5 वर्षामुळे दुर्मिळ होणार आहेत वनस्पती, एवढ्या दुर्मिळ होणार आहेत की विचारही करू शकत नाही तुम्ही. कारण जंगलानंही असं डुक्कर वगैरे आहेत ना, हे या कंदाला सर्वात जास्त खातात. हे वराई कंदाला तर खातातच डुकरं, पण हाही त्यांचा आवडता कंद आहे. कारण प्रजनन क्षमतेसाठी एक नंबर हा कंद असा काम करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी वनस्पतीची माहिती सांगितली आणि तुम्ही मी सांगितलेल्या जो व्हॉट्सअप नंबर आहे 7972133329 यावर तुम्ही तुमच्या इकडल्या जेवढ्या काही वनस्पती आहेत ह्या वनस्पती तुम्हाला जर नाही समजल्या तर तुम्ही माझ्याकडे टाकू शकता, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्याविषयी ज्ञान देऊ शकतो. पण थोडक्यामध्ये ज्ञान देईन, जेवढं व्हिडिओमध्ये झालं तेवढं व्हिडिओमध्ये देईन, व्हॉट्सअपवर तुम्हाला मी माहिती देईन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? जय शिवराय, जय महाराष्ट्र.